सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात केली आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते व्हिडिओत. तर आज वार आहे रविवार. तर आज पण पाण्याने पूर्ण कालोख करून ठेवले. इकडे बघा, इकडं थोडासा उजेड आहे, नंतर ऑटोमॅटिक उजेड येईल. इकडं पण थोडा थोडा येईल उजेड. आता सूर्य निघाले थोडा थोडा. कधीपासून तर एकदम कालोख करतं आणि परत जातं. तर आताच माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे आणि आता आपल्याला चहा प्यायचा आहे. आता वाजले 8:30 वाजल्यात, जाम टाईम झाला ना. आज आमची लाईट गेली लवकरच आणि इन्व्हर्टर पण संपला. इकडे बघा कालोख चिट घरात. तर इन्व्हर्टर पण संपले आणि आता कपडे वगैरे पडलेत, तर सर्व काम करूया. बाबांना भाकर बनवायला घेतली, ती झालती पण बहुतेक माझी भाकर. आमची प्रियंशने हजेरी लावली. कामाच्या टायमाला नेमकंच उठतं हजर. इकडं वांग्याची भाजी पण कापले मी, वांगी पण कापले आणि बटाटा कापले भाजी करायला. हा खोबरा पण वाटायला घेतले. खोबरा संपले बरं भाजीला, रात्री संपला तर रात्री काही वाटला नाही. तर आता हे उठला, आता थोडा वेळ त्याला खेळवायला लागेल. नंतर भाकर तोपर्यंत आता मोरायला लागेल ना, परत बोलायला लागेल का तर ती जमणार नाही, जाड आहे, तिला अजून बनवायची आहे मला, मोठी होईल ती भरपूर. तर ती आता काही होणार नाही, कडक होईल ती. प्रियांश काय आता लगेच राहणार नाही. तर चला नंतर तुम्हाला दाखवते अजून काय काय होईल तो ना. प्रियांश आपले आले, हे बघा, आता झाले लाईट. मग गरम होत होती ना प्रियांश, म्हणून प्रियांश उठला. बिलकुल. भाजी पण झालेली आहे. तर बघा भाजी पण आपली शिजलेली आहे आणि आता गॅस वगैरे बंद करते. भाकरी पण झाल्या बाबांच्या दोन. इकडं लसूण चोकलून ठेवले मी, लसूण बिसून सोलून ठेवले. कोंबडीने अंडी कालचा पण एक आहे आणि परवाच्या दिवशीचा पण एक आहे, बघू चला. तर त्यांना आणतं आता. आज काय अजून आली नाही ती कोंबडी अंड्याला. आता कोंबड्यांची अंडी आपण घरात आणू, नाही तर कुत्रा वगैरे खाऊन टाकेल. बघा इथे कोंबडी आपली अंडी घालते. एक दोन, एक परवाच्या दिवशीचा, एक कालचा आहे. आज अजून घातला नाही, आता घालेल. मी एक ठेवले आणि हा एक ते ना दोन. त्या दिवशी मी अंडा फोडून भाजी बनवली ती वेदिका राधिका ना. हे ठेवते आता कशाने तरी वाटगेन भरून ठेवते, जमा होतील आपली अंडी. याशने केली घेतल्यान काय आलाय बा, असं केल्यांचा अवतार केला. दोन दोन केली घेतली, एक सकाळी खाल्ले तरी घाण करून ठेवले.
खायची ना तर काढायची कशाला? घे. खाई ना, नुसतंच काढायचं काम. त्याला माजर दिसले ना, त्याच्या मागं लागले. मी घेतले आज चिकन बिर्याणी बनवायला. तर कांदे वगैरे कापून घेते. तिकडं अद्रक लसूणची पेस्ट पण मी सर्व साफ केले. अद्रक लसूण खाली वाटायचं आहे आणि या कापून घेते. बरिस्ता बनवण्यासाठी कांदा चिकन बिर्याणी. तर तुम्हाला दाखवते नंतर काय काय. अद्रक लसूण पेस्ट पण मी वाटायला घेतले, वाटून घेते. पण आणलेला आहे आणि धुवून स्वच्छ ठेवले आणि मस्तपैकी अद्रक लसूण पेस्ट मिक्स करते आधी, नंतर दही वगैरे करते. बिर्याणी आणि त्यांना मटण पाहिजे, त्यावेळी मटण आणले त्यांना. मी आता इकडं वाटण वाटायला पण खोबरा भाजले पूर्ण न वाटण वाटून घेते आणि वरण भात पण करायचं आहे. माणसांना वरण भात आणि बाबांना सकाळी बनवले वांगा बटाटा भाजी आणि भाकर. तर आता आईसना पण हे बनवते आणि नंतर तुम्हाला दाखवते अजून काय काय करते. मिक्स केले.
सफेद नव्हता भात, मग सफेद कापला आता.
बाई पण भाकर खाल्ली इकडं. आणि कार्तिकीने दुकानावली सुहाना मसाला चिकन बिर्याणी मिक्स आणले, लिंबू पण आणले तिने दुकानावली हातात. आपला दही पण काढले, दही लावायचं आहे, चिकनमध्ये टाकायचं आहे. आणि मटणाला कांदे पण कापले मी. आता सर्व लिंबू, आता सर्व मसाले वगैरे टाकते. लिंबू पिलून घेते पहिला, लिंबू नव्हता ना त्याच्यामुळे ठेवला त्याने. तर आता लिंबू वगैरे पिलते आणि दही बिही लावते त्याला मस्तपैकी. तर लिंबू पण पिलला, थोडे थोडे मसाला हळद टाकते त्याच्यात, आपला घरचा मसाला, थोडीशी हळद आणि बिर्याणी मसाला पण टाकते त्याच्यात. दही पण लावायचे, हा मसाला पण टाकते. हा भाऊ कोरड्याचा राजदरबारी मसाला पण टाकते एक चम्मच. मध्ये सर्व टाकले मी, मस्तपैकी मॅरिनेट करत ठेवते आता 10-15 मिनटं. तोपर्यंत दुसरा काम आवरते, मटण वगैरे घालून घेते. तोपर्यंत मस्तपैकी एक तासभर मॅरिनेट होईल. आणि प्रियांश पण आज जाम कदर करतं, त्याचं पण आज डोस आल्या, पोलिओ आले, त्याला पोलिओ पाजायला न्यायचं आहे. तर राधिकाला कार्तिकला सांगते त्याला ने पोलिओ पाजायला. काय काय आणले दुकानावरशी, मॅगी आणि दिवली काय काय आणले. तिला सांगतं बनव, त्याला तिला बनवायला सांगतो तो. भात पण घातले आता. आता तिकडे न्यायला लागेल मला मटण बिटन. इथं भात ठेवले ना, इथं ना आता हे बंद केले, याच्यात काय नाही, नुसतं कांदा फ्राय करून ठेवले. आता तिकडे नेते मटण वगैरे, इथं नाही ठेवत काहीच. आणि क्लीन करून घेते सर्व. आता हे बिर्याणी होतं सर काही साफ करायला भेटणार नाही. तांदूळ पण काढले मी 1 किलो, 1 किलो चिकन आहे ते 1 किलो तांदूळ घेतले. ते बिर्याणीला तांदूळ टाकासाठी तांदूळ उकडत टाकायसाठी फ्राय करायला घेतले. आज सर्व अख्खा मसाला तुपामध्ये तो टाकते आणि लगेच चावल धुवून टाकते. थोडा पाणी करवते पहिला. पाणी आहे गरम, तोच टाकते. तर वास मारेल मस्त. आणि लिंबू पण टाकते. भात आपला वाईटच राहील. एक मिरची मोरून टाकते. अजून पाणी टाकते ह्याच्यात. माझे तांदूळ पण मस्तपैकी झाले. हा, तर आता हो, नको नको. तरी तशी ना आता यांना हे करते, फडक्यामध्ये काढते. एवढं राहणार नाही झाले ना आपले. पनीरचा फडका धुवून घेते पहिला आणि त्याच्यानंच पलटी करेन, तेव्हा सुटसुटीत होते. तांदूळ पण टाकलं. आता त्यांना आपण मस्तपैकी चिकनवर ठेवू, थर लावू. त्याने घेतले हो, थोडा थोडा सोल त्याला. त्याने घेतले बिर्याणीला रायता बनवायला. तर ते रायता बनवायला घेतले. ते रायता बनवते कधीपासून आणि माहिती ना अजून. तर मी बाहेरच जेवण बनवायला घेतले. इकडं जरा बारा तिकडं कालोख कालोख पण झाले आणि किचनमध्ये पसारा पण जाम झाले. इकडं बघी मस्तपैकी बनवून ठेवते. आता मटण तर होईल आपला, बिर्याणी पण होईल 10 मिनिटात. बिर्याणी पण टाकली आणि त्याच्यात आता तूप पण टाकते पैकी मस्तपैकी आणि आपण झाकण देऊन ठेवते त्याला तसे तसेच मस्तपैकी 10-15 मिनिटांत रेडी होईल. बिर्याणी पण रेडी झालेली आहे आणि आपली लाईट पण मागं आलेली आहे. बरं झालं लाईट आली, नाही तर वाट लागली असती पूर्ण आज. एवढी गरम पण एवढी. बिर्याणी दाखवते. मस्तपैकी झाली आपली बिर्याणी. दाखवते आतमध्ये कशी झाली बघा, एकदम मस्त. कार्तिकीला आज कार्तिकी बोलली ती, "मम्मी, आज या नको देऊ, करपून नको देऊ, आज लुसलुशीत बनव." तर तिच्या त्यात लुसलुशीत बनवले बघा, ग्रेव्ही टाईप. मस्तपैकी बिर्याणी पण झाली. पूर्ण हंडी भरली आपली. 2 किलोची बिर्याणी आहे. आणि आता प्रियांश पण बिर्याणी खाईल. आताच आलो, ढोस पाजून आलो पहिला आणि आता त्याची आंघोळ धुते. आंघोळ धुवायला पण टाईम नव्हता मला आणि अजून माझे कपडे पण वाळत टाकायचे मस्त. आता त्याच्या आंघोळीला पाणी कारत ठेवले, लाईट आली तर. तर त्याला आता बिर्याणी देते खायला तोपर्यंत मग मी कपडे वाळत टाकून घेते. रायता पण मस्तपैकी झालता. जेवली सर्वजण आता. भाकरी वगैरे मगाशीच झाल्या आणि आता मी बनवायला घेतले मालकरी माणसांना भाजी, त्यांना आहे मटण जरासा आणि मुलींना पण चिकन बिर्याणी आहे. घेतल्या आणि वांगी भरायला. इकडे बघा, कट केल्यान, चार भाग केल्यान आणि चटणी वाटले. आज तेल नाही टाकला, शेंगदाणं, खोबरा आणि लसूण, मिरची ना एवढंच टाकले, मीठ टाकले, थोडीशी हळद टाकले. आता हे भरून घेते ना, चुलीवरती नेते, मग दाखवते तुम्हाला. आता बिर्याणी पण एवढीच राहिली. हे बघा, मुली खायला घेतले, एवढीच राहिले, खाली लागले थोडीशी. ते वांगी कशी काय होतात ती चुलीवरती नेते. आणि इथला पण झाले, थोडं किचन ओटा खाली पुसायचं राहिले. चला, तुम्हाला नंतर दाखवते. वांगी पण मस्तपैकी भरून झालेली आहे. इकडं बघा, मस्तपैकी पेन झाल्या ना वांगी. आता ठेवते तशीच. सर्व जेवल्यानंतर भांडी पण पडल्या ना आपली. तर प्रियांशला पण झोप आली. घेतलेलं इकडं वाटण वाटायला. आता वाटण वाटून पण झाले. भाजून ठेवलेलं वाटण आणि काही वाटलंच नव्हता. लाईट गेली दुपारी ना आमची, मग लाईट लय उशिरा आली, तर काम पण तेवढं अर्धा उरकला होता. मग कंटाळा आला ना. मग आता खोबरं वाटू दे. आता चटणी वांगी भरीत केला तर खोबरा काही लागला नाही, त्याला वेगळा खोबरा केला मी, खोबरा आणि शेंगदाणं. आणि हा काही वाटण लागला ना. मग आता हे वाटण वाटला, वाटून ठेवला. सकाळी बाबांना भाजी बनवायला गडबड होईल, मग परत भाजी टाकायला नसला तर. जो सुका होता ना तो पण संपला, गणपतींचा राहिलेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तर शुभरात्री, बाय बाय, गुड नाईट.